ओबीसीचा एल्गार मेळावा झाला. यावर या मेळाव्यामध्ये ओबीसी नेते प्रचंड आक्रमक झाले होते आणि आम्ही रस्त्यावरची तसेच न्यायालयावरची न्यायालयीन लढाई लढू असं त्यांनी जाहीर केलं.
आणि मी तुम्हाला सकाळी सांगितलं, चार आठ दिवसापासून सुद्धा सांगतो की ही ओबीसीची सभा नाही,
चला रोड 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 तुम्ही ठेवा ना सर फोन, माझ्या पॉईंटर पाहिजे ना.
ही त्या जिल्ह्यावरती दहशत निर्माण करण्यासाठी यांनी ही बोलवलेली सभा आहे आणि ही त्यांचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ओबीसीचं काय देणं घेणं नाही याच्यात. मराठ्यांचं कसं वाटोळ करता येईल, मराठ्यांच्या पोरांचं जीवन कसं उद्ध्वस्त करता येईल याच्यासाठी ती त्यांनी घेतलेली सभा आहे. ती ओबीसीचे नाहीचे, एका विशिष्ट एका विशिष्ट जातीचेच लोक त्या ठिकाणी जमले आणि त्या पद्धतीचं त्यांनी ते वातावरण भीतीचं निर्माण केलं जिल्ह्यावरती. हे एवढंच काम त्यांनी केलेलं आहे तिथे येऊन, बाकी काही केलेलं नाही. त्यांना वातावरण दूषित करायचं आहे हे काम ते करणार आहेत. ते कोर्टातही गेले आणि रस्त्यावर बी आले आणि कुठं आले तरी काही फरक पडत नाही, कारण त्या ग्राउंडवरती आमची घोंगडी बैठक झालेली, ही जी ग्राउंड आहे तिथं आमची घोंगडी बैठक झालेली, त्याच्यामुळं त्यांची क्षमता आमच्या लक्षात आली काय आणि सरकारच्याही आली असेल. ही खटाटोप कशासाठी, ही खटाटोप कशासाठी? कारण ते ग्राउंड तिथं आपली घोंगडी बैठक झाली, तुम्ही सगळे पत्रकार बांधव सगळे त्याला साक्षीदार, ती घोंगडी बैठक झालेली आपली त्या ग्राउंडवर. आणि तिथं हे महाएल्गार घ्यायला निघाले ते घुरट भुजबळ, ते घुरट तिकडून येतं इथं आणि बीड जिल्ह्यातलं वातावरण खराब करते खराब करते. आता ज्या एका नेत्यानं ते लोक जमवले तेवढे तर त्याला त्याच्या मतदारसंघात बी येते. नुसते इथं व्यासपीठावरच्या लोकांसाठी टाळ्या वाजून घ्यायसाठी इतक्याला म्हणून लोक जमिले का आधी, आणि यांच्यासाठी, या घुरट लोकांसाठी, ही घुरट नेता, हे घुरट भुजबळ त्याच्यासाठी. अरे तुमची काय पत हे लक्षात घेतली पाहिजे. तुमची पत त्याच्या नादी लागून, त्या घुरट भुजबळच्या नादी लागून कशाला वायाला घालता? आणखीन तरी शहाणे व्हा, आणखीन वेळ हातातली गेलेली नाही. तुमच्यातला एक नेता माझ्या मतानं शहाणा झालाय, तसे
होऊन जाईल. आणि त्याचबरोबर मराठा समाज दहा बारा.
प्रश्न आहे आम्हाला माहिती आणि राज्याला पण माहिती मराठा किती आहे. मराठा पन्नास पंचावन्न टक्के एकटा मराठा आहे, त्याच्या आकड्यामोडीवर कोण किंमत देत आहे? जनगणनेचा विषय तर खालीवर सरकार तुमचंच आहे, तुम्ही तुमचं बघा ना काय. तुम्ही फक्त एक खोड काढू नका ज्या रद्द करण्याची आणि मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचे. तुम्ही मराठी इतके सोपे समजू नका. हो, तुम्ही जर ज्या रद्द करायसाठी आणि कुणबी नोंदी रद्द करायसाठी म्हणजे इतके जर मुळावर उठलेला असतात तर बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांना सुद्धा ताकद दाखवावीच लागणार. हे जर दहशत निर्माण करण्यासाठी दोन विषय त्याच्यात, मराठ्यांच्या कुणबी नोंदी आणि जी आर. आणि दुसरा मुद्दा आहे की हे दहशत निर्माण करायला लागलेत मराठ्यांवरती बीडचे चौकून, हे घुरड भुजबळ तिथं बोलविलं आणि दहशत निर्माण करायला लागले. मराठ्यांना सुद्धा ताकद दाखवावी लागणार. आम्ही तर कोणाच्या असल्या दबावाला आणि फबावाला भेट बी नाही आणि मराठी मोजणार बी नाही, परंतु मराठ्यांना सुद्धा आपल्या लेकराबाळाचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ द्यायची जबाबदारी आहे. तोडीस तोड उत्तर यांना द्यावाच लागणार. एखाद्या वेळेस मराठ्यांना बीडची जी भूमी, पवित्र भूमी, हीच पवित्र भूमी एखाद्या वेळेस बीड जिल्हा हा महाराष्ट्राचा दिशादर्शक होऊ शकतो. तशी परिस्थिती आता निर्माण झाली आणि मराठ्यांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे की बीड जिल्ह्यातून राज्याला दिशादर्शक दिशा मिळाली पाहिजे, इतकं कणखर एकजूट ताकद दाखवली पाहिजे. पण यांचं जे स्वप्न आहे दहशत निर्माण करायचं, मराठ्यांवरती भीती निर्माण करायची आणि जातीवादाच्या दंगली घडवून आणायच्या, हे स्वप्न बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही. आपण सुद्धा ताकद दाखवलीच पाहिजे यांना.
ChhaganBhujbal असं म्हणाले की आम्ही कुण्याही पक्षाच्या दावणीला बांधलेलो नाही, पक्षाचं काम आल्यावर पक्षाचं काम करू, ओबीसीचं काम आल्यावर ओबीसीसाठी लढणार. आणि तुमचा उल्लेख त्यांनी दरेंद्र पाटील असा केलाय. तुम्ही म्हटलं होतं की ओबीसी पाडा, आम्ही ओबीसीच्या मुळावर उठणाऱ्यांना आडवं करू.
नाही नाही, ते काहीही म्हणताय, ते आता बुद्धी ढळली, अक्कलदाड पडली त्याची बहुतेक. अक्कलदाड असते माणसाला प्रत्येकाला त्या घुरट भुजबळची पळडी वाटते. ते घुरट सगळीकडे ते वास दरवळतो का तसं ते घुरट सगळीकडे हिंडत आहे आणि ते त्याच्या चक्रव्यूहात सगळ्यांना घ्यायला लागलं. ओबीसी नेत्याला त्याचा त्याचा देवारा करून घ्यायला लागले आणि ओबीसीच्या नेत्याचा सुद्धा घ्यायला लागले. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि तेही मराठ्याला देणार. तुम्ही कितीही दडपणाचा प्रयत्न करा, त्याला बी बीडचे मराठी म्हणते एवढं लक्षात ठेवा. ते कमजोर कच्चे नाहीत, हा, सहन करतेत फक्त. तुम्ही काय धमक्या देता भाषणातून, तुम्ही काय धमक्या देता मराठ्यांना भाषणातून? एवढं सोपं समजता का तुम्ही मराठ्याला?
ई
पाटील, तुम्ही धनंजय मुंडे यांचा चष्म्यावाला, परळीचा चष्मावाला म्हणून उल्लेख करता असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो तुम्हाला चष्मा आवडत असेल तर तुम्ही घेऊन जा, तुम्हाला ओपन का नाही ओपन हे मी सांगू शकत नाही, असा टोला तुम्हाला त्यांनी लगावला.
त्याला कवाच्यात मी बोललो कवाच नाही. तो ह्याच्यात कशाला, तो ह्याच्यात काय बघितलंय सगळ्यांनी, तो ह्याच्यात कशाला, तो ह्याच्यात तुलाच राहून दे, असेच रंग हात रंगेव रक्तानी, तो ह्याच्यात तुलाच राहून दे त्या रक्ताने भरल्याला.
दादा, ई डब्ल्यू एस तुम्हाला पाहिजे, मराठा आरक्षण तुम्हाला पाहिजे, ओबीसी आरक्षण तुम्हाला पाहिजे, सात महाराष्ट्राचा सात बारा काय तुमच्या नावावर लिहून ठेवलाय काय, असं भुजबळ म्हणाले.
भुजबळ म्हणाले.
त्याला येऊन जाऊन तेच येणार.
त्याला काही करू फडणवीस डॅमेज करायचे आणि फडणवीस साहेब काय त्याला डॅमेज होत नाही. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं मन जिंकलंय, त्याच्यामुळं त्याची काय चाल चलत नाही आता, कसल्याच परिस्थितीत त्याची चाल चलत नाही. त्यांनी किती वळवळ केली आणि फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं असेल याची अवकात किती. तिथं आमची घोंगडी बैठक झालेली आहे, तिथं आमची घोंगडी बैठक आहे, त्यामुळं ओबीसींनी स्पष्ट नाकारलं त्याला, कारण ते एका जातीचं काम करायला लागले, एक लाभार्थी टोळीचं काम करायला लागले. हे हे बघा लक्षात येतंय तवाच काय चित्र आहे ना, तवाच लक्षात येते, कारण तिथं आमची झाली घोंगडी बैठक त्या ग्राउंडवर आणि त्याच्यावरूनच यांचं कळतंय आणि फडणवीस साहेब सुद्धा त्याच्यावरूनच ओळखून घेते की ह्यो फक्त आपल्याला सरकारला बदनाम करण्यासाठी काम करतोय, फडणवीस साहेबाला डॅमेज करण्यासाठी काम करतोय, विखे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय, आमच्या शिंदे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय आणि अजितदादांना शंभर टक्के यांना बदनाम करायचंय. अजितदादाला आजच्या सभेवर असं वाटलं आम्हाला, अजितदादाला दोष देऊन उपयोगच नाही, कारण यांनी पक्का विडा उचललेला आहे अजितदादाला बदनाम करण्याचा. एखाद्या वेळेस अजितदादांना नाविलाजाने आणि अजितदादांनी ते करावं, यांना शंभर टक्के बाजूला सारलं पाहिजे. थोडा तोटा झाला तरी चालत, दुसरे ओबीसीचे खूप चांगले नेते आहेत, त्यांना जरी बळ दिलं आणि उचललं तरी चालत, परंतु शंभर टक्के आजच्या त्यांच्या सभेवर आमच्या लक्षात आलं की त्यांचा एक गट तयार झालाय अजितदादांना पवारांना बदनाम करण्याचा, कारण त्या व्यासपीठावर बसलेले पंच्याहत्तर टक्के लोक हे अजितदादा आणि पवारांना रोज शिवाय घालतात, रोज. मग आता निमित्त फक्त त्या परळीची टोळी चालवणाऱ्यांनी केलं, त्यांनी अजितदादाचा गेम करायचा ठरवलंय आणि त्याला पूर्ण साथ भुजबळ देतोय. आजची एकूण सभा सांगते, त्याच्यामुळे अजितदादाला याचा दोष देण्यात काही मजा नाही. अजितदादांनी दुसऱ्याच्या कुणाच्या हातात बीड जिल्हा सोपवावं तरच अजितदादांचं मान सन्मान प्रतिष्ठा वाढू शकते, नसता अजितदादा एक दिवस शंभर टक्के यांनी खड्ड्यात घातलेला दिसतो.
ओबीसीने आतापर्यंत तुमच्या पाट्या उचलल्या, एक दिवस असा येईल की गोरगरीब ओबीसी पालखीत बसेल आणि तुम्हाला सतरंजा उचलायला लागेल, असं ChhaganBhujbal म्हणाले.
आनंद आहे, आनंद आहे, आम्हाला काय अडचण. गोरगरीब ओबीसीचा हेव जयस्वालाचा व्हावा अधिकारी, तो धनगराचा बसलाय बिचारा तो व्हावा, ते आमचा वाणी समाजाचा बसला इकडून हे व्हावा, असे मला वाटतं. यांचं मला माहित नाही आता,
S B C S B C.
साळींचं व्हावा, साळी जातीचा अधिकारी व्हावा वाटतंय मला, शंभर टक्के वाटतंय यांचे व्हावा, काय अडचण नाही, आम्हाला काय लाज नाही वाटणार. पण तुम्ही होऊन देणार का हा खूप मोठा प्रश्न. तुम्ही होऊन देणार का? तुम्ही कुंभाराचा होऊन देणार का अधिकारी, आमदार, खासदार होऊन देणार का? I S I P S होऊन देणार का? तुम्ही लोहार सुताराचा होऊन देणार का? आमदार, खासदार, जिल्हा परिषदचा सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष होऊन देणार का? सभापती तुम्ही होऊन देणार का? होऊन देणार का? नाव्याचा, परटाचा, धोब्याचा, सोनाराचा होऊन देणार का तुम्ही?
सांगा आणखीन वडरी समाजाचा, कायकडे समाजाचा, रजपुताचा, लिंगायताचा होऊ देणार का तुम्ही? कोळ्याचा होऊन देणार का? होऊन देणार आहेत का? लमानी समाजाचा एखादा आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊन देणार का तुम्ही? नगराध्यक्ष तुम्ही होऊन देणार का? मग तुमचं संपत आहे. सगळ्या जातींचा फायदा फक्त तुम्ही घेता आणि पद तुम्हीच भोगता. कोणत्या जातीला मिळत नाही, काय नाही, काय नाही. किती ते कोळी बांधव, आगरी बांधव, ते भंडारी बांधव तिकडचे किती जीवावर जोखीम घेऊन समुद्रात मासेमारी करते. का त्यांचे लेकरं I S I P S अधिकारी होऊ नये? का होऊ नये? का होऊ नये? लिंगायताचे का होऊ नये? किती छोटे छोटे जाती सांगायचं तुम्हाला? आम्हाला आवडत.